श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण एक आता पितृ अमावस्या येत आहे, तर त्याबद्दलचे मृतांचे घरात फोटो असावे का, श्राद्ध पक्ष काय असतं, पुनर्जन्म असतो का, पिंड काय असतं, कावळा शिवतो हे असतं, याबद्दल अनेक प्रश्न आपल्या मनात येत जात राहतात, पण नक्की त्याचं आपल्याला उत्तर मिळत नाही. तर त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पितरांप्रती आदर व्यक्त करण्याच्या प्रथा तर सगळ्याच धर्मामध्ये आहेत आणि त्या त्या धर्मातील बहुतेक सर्वजण त्या पाळतात, पण याची थट्टा टवाळी फक्त आपल्या हिंदू धर्मातच होते. मी यापूर्वीही सांगितले आहे, पण पितृपक्ष आला की गोंधळात टाकणारे व्हिडिओ पुन्हा पुन्हा येऊ लागतात, माध्यमांमधून हिंदू धर्माच्या टवाळक्या सुरू होतात. याच्या खुशाल खुशालासाठी काही मुद्द्यांची वार्षिक पुनरावृत्ती, उत्सुकतेपोटी केलेला माझा या विषयाचा थोडा अभ्यास, काही चांगल्या जाणकारांचे मार्गदर्शन, स्वतःला आलेले अनेक अनुभव यावरून अनेक निष्कर्ष काढता आले आणि ते माझ्या अनेक प्रश्नांना आणि शंकांना खूपसे अचूक उत्तर देणारे आहेत. तर तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मृत्यूनंतरचे जीवन आणि मोक्षाची जी संकल्पना हिंदू धर्मामध्ये मांडलेली आहे तशी अन्य कुठल्याही संस्कृतीत इतक्या परिपूर्णपणे मांडलेली नाही. मात्र यासाठी हिंदू धर्मामध्येच हजारो वर्ष प्रचलित असलेला पुनर्जन्म, कर्म सिद्धांत, पंचमहाभूतांनी बनलेला मनुष्यदेह यासारख्या गोष्टी एकदा समजून घ्यायला हव्यात. प्रसिद्ध शास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांच्या उत्क्रांतीवादाच्या शोधाच्या हजारो वर्षे आधी हिंदू धर्मातील उत्क्रांतीचे तत्त्वज्ञान सांगितले आहे. अगदी ढोबळमानाने एखाद्या एकपेशीय जीवापासून अनेकदा बदल होत होत सजीव तयार झाले असा थोडक्यात सिद्धांत. हिंदू धर्मातील तत्त्वज्ञान काय सांगते? सप्त पाताळ, मानवलोक आणि सप्त स्वर्ग हे काय आहे? लक्ष चौऱ्याऐंशी जन्मानंतर मनुष्य जन्म लाभतो म्हणजे काय? डार्विनला फक्त देहाचीच उत्क्रांती सांगता आली. हिंदू धर्मात देहाबरोबरच त्याच्या आत्म्याचे पूर्वकर्म, पापपुण्य, बरे वाईट संस्कार अशा अनेक गोष्टींचा एकत्रित विचार केलेला आहे. विज्ञानाला मनुष्य जन्मापर्यंतच उत्क्रांती सांगता आली आहे, पण आपल्या धर्माने मात्र पुढे भू भूत, महा, जन, तप आणि सत्यलोक किंवा स्तर असे नंतरच्या उत्क्रांतीचे टप्पेही सांगितलेले आहेत. तेथील कामकाजाची माहिती दिली आहे. माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा देह म्हणजे कोश गळून पडला तरीही प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, ज्ञानमय हे कोश तसेच राहून पुढे प्रगती करतात. मनुष्य देहातील प्राणी सॉरी मनुष्य देहातील पाणी, वायू, अग्नी, आकाश या सर्व ऊर्जा एनर्जीज असल्याने लॉ ऑफ इनस्ट्रक्टिबिलिटी ऑफ एनर्जीनुसार त्या नष्ट न होता अनंतात विलीन होतात.
म्हणजेच एका मोठ्या कोशात, ज्याला आपण युनिव्हर्सल रिझर्वायर म्हणतो, त्या खेचल्या जातात. शरीराचे मटेरियल जळून ते अन्य अनेक मटेरियल्समध्ये रूपांतरित होते. हिंदू तत्त्वज्ञानानुसार जिवंत माणूस हा त्याच्या देह सोडून गेलेल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या साखळीचाच एक भाग असतो. माणसाचा देह हे जरी मटेरियल असले तरी आत्मा ही नष्ट न होणारी शक्ती आहे. या शक्तीवर अनेक जन्मांमधून तयार झालेल्या आसक्ती, भावभावना, इच्छा, वासना, बरे वाईट कर्म यांचे संस्कार झालेले असतात. अनेकदा पुनर्जन्म पुनर्जन्मामध्ये या सगळ्यांचे प्रतिबिंब दिसू शकते. आपण नेहमी ऐकतो की विज्ञानाची इतकी प्रगती झाली आहे की आता माणसाची पावले चंद्रावर सुद्धा उमटली वगैरे वगैरे वगैरे. पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण विसरतो ती अशी की माणसाचे पाय जरी चंद्राला लागले तरी त्या चंद्रामुळे पृथ्वीवर येणारी भरती आणि ओहोटी बंद झालेली नाही. त्याचा आपल्यावर होणारा परिणाम बदललेला नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जिवंत असताना अनेकदा माणसाच्या देहाच्या आकाराच्या प्रमाणात त्याला कमी अधिक अन्न लागते. देह सोडल्यावर आत्म्याला अन्नाचा केवळ वास पुरेसा असतो. त्यामुळे तेथे क्वांटिटीचा संबंध नसतो. पदार्थाच्या वासनेनेच तो तृप्त होतो. म्हणूनच आत्म्याला ठेवल्या जाणाऱ्या जेवणाच्या पानावर वासापुरते थोडे थोडे अन्न वाढले जाते. त्याचप्रमाणे त्या आत्म्याला अन्नातील नक्की कुठला रस आवडेल याची कल्पना नसल्याने श्राद्धाला चवीच्या सर्व रसांचे म्हणजे कडू, गोड, तिखट, खारट, तुरट आणि आंबट अशा सर्व चवीचे पदार्थ केले जातात. उदाहरणार्थ कारल्याची भाजी झाली, आवळ्याची, आमसुलाची चटणी, लाडू, खीर, वडे, गवार, भोपळ्याची भाजी इत्यादी. तीव्र मधुमेह असलेल्या माणसाने जिवंतपणी गोड खाणे पूर्ण बंद केले असले तरी त्याच्या मृत्यूनंतर त्याला ते बंधन पाळायची गरज नसते. मधुमेह शरीराला होतो, आत्म्याला नाही. हे तर सायन्स आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या शास्त्रात पितरांच्या तीन पिढ्यांना आवाहन केले जाते. त्याबरोबरच कुटुंबातील त्या आधीच्याही मोक्ष किंवा मुक्ती, सद्गती न मिळालेल्यांना, त्यांच्या ज्यांच्यावर रीतसर दहन संस्कार होऊ शकले नाहीत अशांना, गर्भातच मरण पावलेल्यांना, तसेच विविध अवस्थेत मृत पावलेल्यांना अन्न किंवा पिंड दिले जातात. शस्त्राघाताने मृत्यू आलेल्या, घातपाताने मरण आलेल्या, संन्यास घेतलेल्या इत्यादी पूर्वजांसाठी करायच्या श्राद्धासाठी विशिष्ट दिवस राखून ठेवण्यात आले आहेत. श्राद्धासाठी जर जाणकार पुरोहित मिळाला नाही, जेवणासाठी शास्त्रोक्तपणे पदार्थ करता आले नाहीत, सगळे धार्मिक विधी करणे शक्य झाले नाही, कुठल्याही कारणामुळे परवडत नाही असे असेल तरी अत्यंत श्रद्धेने अर्पण केलेला जो जमेल जसा जमेल तसा अन्न नैवेद्य पितरांना नक्कीच पोहोचतो. कृपया त्यासाठी कर्ज काढून उधार उसनवार बडेजाव करू नये. काही जणांना वाटते कशावरून हे सर्व पितर पोच पितरांना पोचते. आपण तीनशे चौसष्ट दिवस पितरांसाठी फारसे काही करत नाही. मग केवळ श्राद्धाच्या सर्व पितरीच्या एखाद्या दिवशी सर्व पितरांसाठी मिळून चमचा चमचा का होईना वाढलेल्या अन्नाचा इतका विचार कशासाठी करायचा? समजा पितरांपर्यंत नाही पोचले तरी कावळा आणि इतर पक्षी, कीटक, प्राणी ते ते तरी अन्न खातीलच ना. ते अन्न खाणारे कावळा आणि इतर पक्षी, कीटक, प्राणी हे जीवनसाखळीचीच अनेक एक एक कडी असते. त्या मूक प्राण्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. पर्यावरणाच्या संदर्भामध्ये कावळा हा तर आपल्या अवतीभोवतीचे आपल्या दृष्टीने अनेक त्याज्यपदार्थ खातो व स्वच्छता राखतो. माणसाला सर्वाधिक प्राणवायू, सावली देणारे, जमिनीची धूप रोखणारे वड, पिंपळासारखे वृक्ष तर कावळ्यांच्या विष्ठेतूनच रुजतात. त्यामुळे कावळ्याला आत्मा दिसतो की नाही याच्या विचारापेक्षा त्याची ही उपयुक्तता आपल्याला स्वार्थ म्हणून तरी आपण जोपासायला हवी. हल्ली मृत माणसाच्या नावाने वृत्तपत्रांमधून वर्षानुवर्षे त्यांचे फोटो, कविता, श्रद्धांजलीचा मजकूर, टी व्हीवर जाहिराती, गावभर मोठे मोठे फ्लेक्स बोर्ड अशा गोष्टी हजारो रुपये खर्चून केल्या जातात. अगदी कळकळीने भावना व्यक्त केलेल्या दिसतात. व्हॉट्सॲप, फेसबुक यावरूनही हे मेसेज फिरतात. कशावरून ते या मृत व्यक्तींना किंवा पितरांना पोचते असा प्रश्न कुणीही विचारत नाही. त्यापेक्षा या जाहिरातींचे हजारो रुपये गरिबांना द्या असे कुणीही का म्हणत नाही? बहुतेक सगळी माध्यमे ही फक्त हिंदूच्याच बाबतीत पुरोगामी आहेत असे मला वाटते. पण ती देखील असल्या जाहिराती छापून पैसे कमवण्याचा धंदा करतातच ना. आपल्या धर्मानुसार आत्म्यांना अन्न अर्पण करणे हेच फार महत्त्वाचे मानलेले आहे. त्याऐवजी काही मंडळी कोरडा शिधा म्हणजे तांदूळ, गहू, साखर, डाळ इत्यादी अर्पण करतात. पण विचार करा, एखादा अत्यंत भुकेला माणूस तुमच्यापुढे उभा आहे, त्याला त्यावेळी तुमची जरी एक एक गोण भरून डाळ, तांदूळ हे पदार्थ दिले तर त्यावेळी त्याची भूक भागेल का? ते तुमचे पुण्यकर्म ठरेल, पण श्राद्ध मात्र नक्कीच ठरणार नाही. अन्नदान हे असे एकच दान आहे की ते घेणारा त्याचे पोट भरल्यानं भरल्यावर तरी तृप्तीने आता पुरे, आणखी नको असे म्हणतो. अन्य कुठल्याही प्रचलित दानांच्या बाबतीत असे घडू शकत नाही. ते फक्त अन्नदानाच्या बाबतीतच घडते. म्हणून अन्नदान हे श्रेष्ठ दान असे म्हणतात. तुमच्या दिवंगत आईवडिलांनी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगितलेले असेल, लिहून ठेवले असेल की त्यांचे क्रियाकर्म श्राद्ध करू नका, तरीही त्यांच्या मृत्यूनंतर या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. कारण माणसे असे काही सांगतात तेव्हा त्यांचे विचार हे इथल्या अनुभवानुसार आणि ज्ञानानुसार असतात. पण परलोकात गेल्यावर आपण पृथ्वीवर मुलाबाळांना असे सांगून चूक केली असे जर त्यांच्या लक्षात आले तर ते तुम्हाला पुन्हा येऊन माझे श्राद्ध कर रे बाळा असे सांगू शकत नाही. त्यामुळे हजारो वर्षे आपल्या धर्मात अस्तित्वात असलेले विधी एक दिवस करायला काही हरकत नाही.
दिवंगत पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ एखाद्या संस्थेला देणगी देणे, पानपोई किंवा विहीर बांधणे बांधणे, मंदिराला दान देणे ही खूप मोठी सत्कार्ये किंवा पुण्यकर्मे आहेत. पण हे श्राद्धाला पर्याय नक्कीच नाहीत. आपल्या धर्मामध्ये असाही एक विश्वास आहे की माणसाबद्दलच्या सर्व गोष्टी देवाने स्वतःच्या हातात ठेवल्या आहेत, पण माणसाला संतती व संपत्ती देण्याची सर्व सूत्रे मात्र त्याने माणसाच्या दिवंगत पूर्वजांवर सोपवली आहेत. कर्मफळाचा बाऊ करू नका. तुमची जन्मपत्रिका अचूल अचूक असेल तर त्यातील ग्रहस्थिती ही तुमचे जन्म घेताना असलेले गुण दाखवणारे प्रगतीपुस्तक असते. त्यावरून तुमचे आयुष्य कसे असू शकेल त्याचे केवळ अनुमान करता येते, पण ते ते अचूक घडत नाही, कारण ते तुमचे भविष्य नसतेच मुळे. तुमच्या आयुष्यात चांगल्या कर्तृत्वाने तुम्हाला अनेक गोष्टी पूर्ण बदलता येतात, किंबहुना तेच करण्यासाठी तुम्ही घेतलेला जन्म घेतलेला असतो. आधीच्या इयत्तेतील प्रगतीपुस्तक हे तुमचे तोपर्यंतचे कर्मफळ दाखवते. पुढच्या इयत्तेत तुम्ही जोरदार अभ्यास करून सुवर्णपदकही जिंकू शकता. म्हणूनच अत्यंत अशिक्षित, गरीब आणि मागास भागात जन्मलेला माणूसही खूप मेहनतीच्या जोरावर डॉक्टर, सनदी अधिकारी, वैज्ञानिक झालेला पाहायला मिळतो. रिक्षावाल्याची मुलगी सी ए, भांडीवाल्याची बाईचा मुलगा कलेक्टर, हमालाची मुलगी डॉक्टर झालेली आपण पाहतो. कर्माचे फळ सांगणाऱ्या कर्मविपाक सिद्धांताबरोबरच तुमचे प्रयत्न, श्रद्धेने केलेली मेहनत फळाला येते. आताच्या युगात सर्व संदर्भ, व्यवहार, दैनंदिन आयुष्य असे सगळेच खूप बदललेले आहे. लाखो ब्राह्मणांनी गेल्या काही पिढ्यांपासून आपले व्यवसाय बदलले, दान घेणे बंद केले असून आता ते दान देणग्या देऊ लागले आहेत. त्यामुळे या कामामध्ये प्रति प्रशिक्षित असलेल्या ब्राह्मणाला त्याचा मोबदला म्हणून जरूर दान करावे, पण ज्याला अन्नाची अत्यंत गरज आहे अशा गरिबाला अन्नदान करणे सर्वात महत्त्वाचे आहे. मनुष्य जन्मात आप आत्म्याच्या अनेक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात. जिवंतपणी धन, पैसा, स्थावर, कपडे, सोने, नाणे अशा जड रूपातील वस्तू म्हणजे त्याच्या देहाची गरज असते. मृत्यूनंतर ते सर्व तो तेथेच सोडून निघून गेलेला असतो. पण आपल्या श्रद्धेनुसार आत्मा मात्र हा अन्नाच्या गंध वासामुळे तृप्त होतो. म्हणूनच त्याला अन्न अर्पण करण्याला महत्त्व दिलेले आहे. गंध या कारणामुळे श्राद्धामध्ये अत्यंत उत्तम सुगंध असलेली फुले, चंदन, उदबत्त्या वापरल्या जातात. मेटासायन्सचे श्री जॉर्ज मीक यांनी लिहिलेले After We Die What Then नावाचे एक पुस्तक आहे, मिळाले तर नक्की वाचा. त्याचा मराठी अनुवाद असा अस आहे की मृत्यूनंतर होते तरी काय. त्याचा अनुवाद पद्मा कुलकर्णी यांनी केलेला आहे. पुण्याच्या प्रसाद प्रकाशनाने प्रसिद्ध केला आहे. त्यात मीक यांनी या विषयावर जगभर केल्या गेलेल्या शेकडो वैज्ञानिक प्रयोगांची माहिती दिली आहे. यात नावानिशी माहिती, आत्म्याची छायाचित्रेही दिली आहेत. त्यात हिंदू तत्त्वज्ञानांचा पुसटसा उल्लेखही केलेला नाही.
तरी त्यांचे सर्व निष्कर्ष मात्र हिंदू धर्मातील या विषयीची सर्वच्या सर्व अनुमाने खरी आहेत यावर शिक्कामोर्तब करतात. ज्या ख्रिश्चन धर्मात पुनर्जन्मच नाहीत तो धर्म मानणारे शास्त्रज्ञ पुनर्जन्म या विषयावर संशोधन करायला कचरत नाहीत, तर आपण का मानत नाही? जातपात, राजकीय मते, पुरोगामी आणि अतिवैज्ञानिक विचार अशा गोष्टी क्षणभर बाजूला ठेवून आपण शांतपणे हिंदू धर्माबद्दल एक विचार करूया. या देशात, या धर्मात हजारो वर्षे आणि आजवर आपले कोट्यावधी पूर्वज जे काही करत होते ते सर्व मागासलेले व त्या अंधश्रद्धा होता का? ते सर्वच मूर्ख होते काय? हजारो वर्षात त्यामध्ये कुणीही पुरोगामी वैज्ञानिक विचारांचा उपज उपजलाच नाही का? स्मशान हे हिंदू धर्मात भगवान शंकराचे, भैरवाचे स्थान मानले गेले आहे. तेथे जाऊन पार्ट्या करणे, केक कापणे हे हिंदूंना हिणवण्यासाठी केले जाते. पण कुणाचीही कुठल्या कबरस्थानात जाऊन पार्ट्या करण्याची हिंमत होणार नाही. याउलट अनेक परधर्मीय विदेशी मंडळी मात्र आपल्या या शास्त्राकडे आकर्षित होत आहेत. ते भारतात येऊन श्राद्ध करतात. रशिया, कझाकिस्तान, स्वित्झर्लंड येथे महिलांनी गया येथे येऊन श्राद्ध केल्याचे फोटो प्रसिद्ध झाले होते. पाच सहा वर्षापूर्वी तोमोका मोशिगा या जपानी महिलेने शी हिंदू श्राद्ध पद्धतीवर संशोधन करून डॉक्टरेट पूर्ण केले आहे. या विषयावरील तिचे अनेक लेख आंतरराष्ट्रीय जर्नल्सनी प्रसिद्ध केले आहेत. गेल्या काही वर्षात घरामध्ये आपल्या दिवंगत नातेवाईकांचे फोटो लावू नयेत, त्यामुळे त्यांना पुढची गती लाभत नाही असा विचार, समज, सल्ला ऐकायला मिळतो. यापूर्वी घरामध्ये जुन्या घरांच्या पडवी किंवा ओसरीवर राजवाड्यांमध्ये पूर्वीच्या पिढ्यांमधील नातेवाईकांचे फोटो किंवा चित्रे लावलेली असायची. मग इतक्या पिढ्यांना पुढील गती लाभलीच नसेल का? पण आता असे झाले आहे की कित्येकजण आईवडील हयात असताना त्यांच्याशी नीट वागत नाहीत. खाणेपिणे, औषधपाणी यांची हेळसांड हेळसांड करतात. दैनंदिन व्यवहार, पैसे, जमीन जुम जुमला, इस्टेट यात त्यांना फसवतात, अन्याय करतात. अनेकदा अशा गोष्टी गैरमार्गाने हडप करतात. त्यामुळे अशा माणसांना त्यांच्या फोटो पुढे उभे राहणार राहताना लाज वाटते, अपराधीपणा वाटतो, म्हणून मग त्यांचे फोटोच नकोत. पण सचोटीने वागणाऱ्यांना असे वाटण्याची गरजच नसते. उलट अभिमानाने आपल्या पुढच्या पिढ्यांना त्यांची सन्मानाने ओळख करून देता येते. तुमच्या घरात लावलेल्या फोटोमुळे त्या आत्म्याची पुढची गती ठरत नसते, तर ती त्याच्या कर्मावरच ठरते. जगातील अनेक प्रमुख धर्मांमध्ये देह हा पुरला जातो. त्यामुळे त्यांचे स्मरणविधी हे त्यांच्या कबरीजवळ जाऊन करण्याची पद्धत आहे. तथापि हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर देह हा अस्तित्वातच राहत नसल्यामुळे हिंदू व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्ध आपल्या राहत्या घरामध्ये किंवा कुठेही करू शकते. इतकेच नव्हे तर या श्राद्धाला किमान तीन पिढ्यांनी नावे घेऊन स्मरण केले जाते. कुटुंबातील अन्य मृत व्यक्तींची नावे माहिती नसली तरीही त्यांना आवाहन करून, निमंत्रण करून श्राद्ध केले जाते.
या पूर्ण विषयावर आपल्याकडे अत्यंत सुसंगत सिद्धांत असूनही अनेक ग्रंथ उपलब्ध असून त्यावर संशोधनच होत नाही. शेकडो वर्ष आपल्यावर राज्य करणाऱ्या आक्रमकांनी आपल्यात न्यूनगंड पेरला आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी अवैज्ञानिक अंधश्रद्धा म्हणून आधीच फेटाळल्या जातात. ज्याचे पुरावे आपल्याला सापडले नाहीत किंवा शोधता आलेले नाहीत त्या गोष्टीच असू शकत नाही असे आपल्याला म्हणता येणार नाही. हे सर्वात महत्त्वाचे आहे. श्राद्ध करावे की नाही, श्रद्धा कुठली आणि विज्ञान कुठले हे ज्याचे त्यांनी ठरवावे. आपल्या धर्मातील या एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीची नीट माहिती करून घ्यावी. त्यानंतर आजच्या काळाशी सुसंगत असे काय करावे हे प्रत्येकाने आपल्या सारासार वि विवेकानुसारच ठरवावे. त्याला तसे स्वातंत्र्य दिलेले आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.